नमस्कार मित्रांनो, मी सागर पाटील. तुम्हाला तर माहितीच आहे सागर पाटील आहे म्हणून. ज्याप्रमाणे आपली जैवविविधता असते, प्रदेश असतो, त्याप्रमाणे आपले जीवन आधारित असते. परंतु आपल्या महाराष्ट्रात एक असं देखील जीवन आहे जे जीवन प्रदेश बदलत असते आणि प्रदेशाप्रमाणे जीवन जगत असते, ते म्हणजे धनगरी जीवन. आता मी सध्या कुठे आहे माहिती आहे काय? आमच्या खारेपाटात आहे, म्हणजे माझ्या लाडक्या खारेपाटात आहे. तेव्हा या आमच्या लाडक्या खारेपाटात एक येणारा पाहुणा जो असतो की मी एक लहानपणी अनुभवायचो की शाळा सुटली की तिथून मेंढरं वगैरे आली की एक मजा असायची आणि आम्ही त्या मेंढराच्या कल्पात जायचो आणि एक मजा घ्यायचो. तर तीच मजा आज मी परत अनुभवायला आलो आहे. ती म्हणजे आता मी कुठे आहे माहिती आहे का, की पेन तालुक्यातील कळवे या गावात आहे. आणि या कळवे या गावात आपल्या या मेंढ्यांचा एक कळप आलेला आहे. आपले धनगर भाऊ जे आहेत, धनगर मित्र जे आहेत त्या घेऊन आलेले आहेत. तर जाऊया आपण मेंढ्यांचा कळप पाहून घेऊया, त्यांचं जीवन अनुभवूया. ही इथे बघा आपल्या लहान मुलासोबत मेंढरा आहे आहे. तर आता आपण पाहत आहात की मेंढ्यांचा कळप आहे. थोड्याच वेळात आपण कळपात शिरू, पण त्याच्या अगोदर धनगरी जीवन काय असतं ते अनुभवूया. चला आता इथे माऊली भेटलेले आहेत. जय मल्हार माऊली.
जय मल्हार.
काय की आपलं जे जीवन आहे तर ते एक जगाला कळण्यासाठी एक माझा छोटासा प्रयत्न आहे की आपण फक्त बाहेरून म्हणजे दुरून डोंगर साजरे ह्या ऋतूनुसार आपण चालतो, परंतु अस्सल जीवन काय असतं ते अनुभवण्यासाठी मी आलेलो आहे आपल्यासोबत.
बर बर
तर आपल्या या जीवनाबद्दल म्हणजे आपलं जे धनगरी जीवन आहे तर त्याबद्दल आम्हाला थोडी माहिती दिली, आपल्या ज्या कल्पाबद्दल म्हणजे मेंढ्यांच्या कल्पाबद्दल माहिती दिली तर खूप बरं होईल आम्हाला.
बर.
आपलं नाव?
विठ्ठल.
विठ्ठल. चला दाखवा आम्हाला.
हा, गाव सोडून आलेले आहे.
हां हां
तिथं आम्ही आता गावामधलं आमचा दूर आहे राम. आता बकरी चरण्यासाठी आम्ही आलेलो आहे इथे. इथं इथं कलवा गावापासून आलेले आहे.
हां बरोबर.
त्या ठिकाणी आता इथून निघली बकरी आमची वाशी वडाव
म्हणजे तुम्ही फिरतच असता का सगळीकडे?
फिरत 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 आता पुण्या तिकडून पुण्यावरून आलेले आहे, फिरत फिरत सगळे गाव.
फिरत असता. हां, मग आता हे खाण्यापिण्याचं वगैरे कसं काय आणि झोपण्याचं वगैरे कसं काय?
आता खाण्या आता शेवटी या शेतातच विलाज इथं आम्ही शेतातच झोपतो. आमची लहान लहान मुलं लेकरं सगळी शेतातच राहण्या राहायची.
हां हां, ही पण
ही पण सगळी आता लहान लहान मुलं सगळी.
गाडी काढून ना मी एवढी गाडी युट्यूबला काढा आमची बाळा इकडे.
आणि ते भाऊ करतात ते काय
ते आमचं देव आहे, देव
म्हणजे आपले कुलदेव फिरतच असतात सोबत?
आमचं बिरदेवाचा देवर आहे देव, बिरदेव बिरदेव म्हणून.
कुठला? बिरदेव, खंडोबा बिरदेव.
हा
बघू शकतो जरा?
हो, बघू शकतो तुम्ही.
बघा ना.
जरा ओळख करता का देवांची?
हे घोड्यावरचा खंडोबाई.
घोड्याचा खंडोबा आहे,
हा, ते आपला ह्यो दुळूबाई, बे बिरुबाई बाध्याचा.
धुळोबा, बरोबर.
त्या साती यसरा बोलतो ना आपण, साती यसरा आहे त्या हिवाया, पण ते साती यसरा बोलतो ना आपण ते.
साती आसरा, हा ही वाया, हा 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 बरोबर.
एकिरी आहे
आणि ही ही एकेरी आहे.
ही एकवीर आहे, हो एकवीर, हा हा खंडोबाचा हा हा.
त्या बघा खंडोबाचा फोटो, त्या भंडाक लागला इथं हे खंडोबा.
आणि बाजी
आणि ही गाडी, गाडी आपल्या मुलाची, हा हा म्हणजे हा आपला छोटा खंडोबा.
ही गाडी आमच्या मुलाची. हा, मुलासाठी गाडी बस. हा, छोटा खंडोबा.
<laughs> मस्त छान आहे.
आता कसं होतं, आपण बाहेर जातो, देव पण पाठीशीच असते आमच्या.
हा बरोबर, म्हणजे देव देव पण सोबत पाहिजे.
हा, आणि आज रविवार आहे ना, तो ते आपण नंगर तोडतो, ते जुजूरला नंगर, त्या काड्या नंगराच्या.
आणि हे काय म्हणजे आता हा आता हे हा बरोबर जेजूरला तोडतो ते, बरोबर बरोबर, त्या
नंगर तोडतं त्या काड्या,
ह्यो गोडा देवाचा.
काड्या, बरोबर बरोबर.
त्या काड्या देते देवाचे.
मग एखाद्या तुम्ही पण वापरीत असाल ना घरी.
मग आता रात्रीचं वगैरे कसं मुक्काम म्हणजे असं तुमचा?
बघा असं झोपतो आम्ही.
रात्रीचा मच्छर जाळे द्यायच्या,
काय करायचं, मच्छर जाळ्या द्यायची, आज झोपायचं.
मज
वृत्त काय काय करायचं आता, हे ढेकळामध्ये झोपायचं लहान.
आपला गणाने जागा थोडा निभार करायचा, त्याचा आहे जाग्यावर
हा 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 नंबर आणि दुपारच्या आता ऊन वगैरे लागतं तेवढं कडक तेव्हा?
ऊन
ऊन लागलं तरी
मग अशीच
लागतं, सावली करायची
काय नाही, आम्ही असे
सावली,
आम्ही काय मग ते.
म्हणता ह्याचे त्या तळवाडाची ह्याची त्या सावली करायची आम्ही.
ताडपत्रीची सावली करायची,
हा
आपलं
ताडपत्रीची सावली करायची,
हा
काय लहान लहान मुलाची त्यासाठी सावली बिवली करतो
बसायची.
सावली करतो.
हो, रगीची.
चला,
या जार आपलं का शिगा ठोकून आपलं तळ
आणि जेवणाचं वगैरे कसं काय?
आता असंच जेवण जेवायचा.
जेवण आहे का असं चुलीवर जेवण बनवायचं बनव ठीक आहे, चुलीवर
चुलीवर जेवण बनवायचं, दाखवू शकता जेवण जेवण बनवतं ते?
हो, मटण दाखव चुलीवर.
बनवते जेवण आमचं.
सगळं माणसं मग हिडीव काढा बनवतात त्यांना.
हा हा काढतो ना.
बाकी लहान लहान मुलं.
काय जेवायला काय?
जेवण आज मटण आहे, रविवार ना आज, आणि त्यांची उचकत नाही मटण.
मटण आहे. हा हा बरोबर.
मग आता सांगतो ना तुला मी मटण मग मी सांगितलं
आणि इथं इथं भरवता का?
भात
काय म्हणता,
ओके
भराव.
मग मी सांगितलं होतं.
मस्त आहे.
आज मला
बघा आपण जर नीट निरीक्षण केलं तर आपल्या या धनगर बांधवांचा संसार कसा शेवटी आभालाखाली त्यांचं म्हणजे आभाल हे त्यांचं छत आहे आणि कसं तरी सामना करतो.
हा
आता जरी निसर्ग बदल होत चालले तरी सामना करावा लागतो.
हो,
खूपच खडतर असं जीवन आहे.
दर्शन आलं ना तरी सामन्याला जावंच लागतं.
हा हा मग पावसाळी वगैरे कसं काय?
पावसाळ्यात तंबू देतो.
तंबूत?
हा,
अरे देवा.
वाडाचा तंबू द्यायचा.
तंबू देता कुठं जाऊ, गावी जाऊ, पावा इकडे गाव.
हा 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 पोरं सोरं?
हो, पोरं आहेत ना बारकी, पोरं घेऊन पावसात झोपायचं, पाल बिल द्यायचं, झोपायचं.
हा हा असं आहे का? अरे देवा, ठीक आहे.
मेंढपाळ व्यवसाय परंपरा आलेली का आमची, आज नाही, पहिल्यापासून.
हा पहिल्यापासून. चला आता आपल्याला कार्यक्रमाचे मुख्य जे आता त्यांना आपण हिरोचा दर्जा देऊया ते माऊली आपल्याला भेटलेली आहे. माऊली, याच्यात काय असतं? या कोंबड्या आहेत काय? हा हा
तुझा तिकडे
चला तर आता आपले भाऊ जे आहेत बघा, अगदी धनगर कसा असावा बघा, त्यांचा वेश बघा, फेटा वगैरे घालून.
हा ना तिकडे वरती वर. तो पहिला आम्ही जुना धनगर, आमचा शिंगरोबा धनगर होता का आमच्या पहिलं देवस्थान.
आणि शिंगरोबा धनगर ते लोणावळ्याला मंदिर आहे ते.
हा, लोणावळ्यामध्ये म्हणजे आमच्या पहिल्यापासून आमचे जुने पळ म्हणजे आजो पंजाबपासनं ते देव आहे.
हा देव आहे.
त्यांनी पहिलं रस्ता नव्हता शिंगरोबाला धनगराला नव्हता का, ते आमच्या देवाने रस्ता दावला पहिला पहिला दावला.
हा हा देवंटाच दाखवला, बरोबर. तर भाऊ मग आम्हाला तुम्ही आपला मेंढ्यांचा कलप दाखवा म्हणजे जरा खूप बरं होईल.
चला भाऊंसोबत जाऊया. भाऊ हातात काय, हातात कुठलं आहे?
ते कुराडे बकऱ्याचे पाला पडायची ते बकऱ्याला राव.
हा हा हा
आता बकरी आपली वनात जर निघली, आता कुठं मालरानात जाय जायचं म्हणलं तर बकऱ्याला प काय आता आपल्याला वाटलं काहीच नाही, मग ते बाबळीचा लिंबा जायचा पाला पडतो आम्ही.
हा दाखवा ते. हा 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 बरोबर. हा
हा त्यासाठी पाला पडायला लागतो आम्हाला बकरा घराणा थेट त्यामुळे हे ते मेंढ्याचा फोटो काढा.
मगाशी एकटाच जात होतो, परंतु एकटं जाणं बरं न वाटत. सोबत जर मालक असले तर खूप छान वाटतं.
आता हे बाई मेंढा आमचा कसली नदी असू द्या तुमची, ही जर नदी असली ना किती खोल असून नदी पोहत ते पलीकडे जाणार.
हा हा पोहत जातो. हा हा
तुमचा समुद्र असला कसला असला तरी माझ्या मेंढा त्यात उडी टाकणार.
असं आहे, मग मेंढ्याला पोहता येते
अशी सवय हा केला पोहता येते मेंढ्याला.
मस्त.
हा या मेंढ्याचा मारा बरोबर.
हा मेंढा का बघा, हा भाऊनी दिलेल्या माहितीप्रमाणे हा मेंढाच्या कुठलाही समुद्र असो पार करून जातो.
हा यो मेंढा
अरे रे उठले ते. चला आपल्याला भाऊ आता मेंढ्याच्या कल्पात नेतात, मस्त वाटतं.
दहा गाया पाळल्या होत्या पहिल्या.
बरोबर
त्या खरा एक खर जिमनीनी गाया माझ्या ते तीनच तीनच राहिल्या.
का?
हवामान जे खाल्ला हवामान काय सण नाही झालं.
हा हा बरोबर, हवामानाचा बदल म्हणून.
त्या हवामान काय गायांना मानव ना त्यासाठी या सुरती गाय आहेत काय राजस्थानला,
या गाय कुठल्या आहेत म्हणजे? सुरती गाय म्हणजे जर्सी नाही ना?
जर्सी नाही नाही सुरती सुरती.
सुरती. जर आपण पाहिलं तर बघा मेंढ्यांच्या मध्ये गाया देखील आहेत आणि आजूबाजूला भरपूर अशा मेंढ्या आहेत.
त्या
साधारणतः मेंढ्या किती असतील या?
आपली बकरी स्वतःची हजार
हा मग तुम्हाला रोज म्हणजे काउंट वगैरे कसं, म्हणजे मोजता कसं वगैरे
आहे दररोज मापायला.
भाऊ, मोजता वगैरे कसं काय,
हा ही अशी लाईन लावली लगेच बकरी मापायची.
म्हणजे डायरेक्ट असा अंदाज?
हा डायरेक्ट सगळा अंदाज मापायला येते मला. ऐ बाई गाय आम ही गाय जवळजवळ आमची गाय आहे ना, ही गायची पिढी ही सत्तर वर्षाची गाय झाली.
बरोबर. तेव्हापासून आजोबापासून काय पालायचं.
हा आमचा आजोबापासून गाय पाळली.
मग तो काही बघा ते रात्रभर मेंढ्या शेल्या म्हणजे शेतात बसवतात, त्याचं काय वगैरे तुमचं कसं काय?
हे मेंढ्या शेळ्यामध्ये काय बकरी शेतात आपण बसवतो.
बरोबर.
मग आम्ही शेतात जर बकरी बसवली तर आम्हाला ते लोक धान्य, तांदूळ, गहू, बाजरी देतील. आता इकडं नाही, इकडे तांदूळच मिळते.
ते तांदूळ मिळते.
नंतर रत्नागिरी तांदूळ, कोलम हे तांदूळ मिळतात आम्हाला.
हां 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 बरोबर.
आणि
मग आता एवढा तुम्ही आता गावावरून आलात, ते कसं आलात म्हणजे मेंढ्या घेऊन?
हे गावानं आम्ही इस्प्रे घावी ना, मग डिपार्टमेंट आडवाला तरी आम्ही आमच्या शिंगुरबा देवाचं मुळे आम्ही आडा हाट खाली नाही, हवीनेच बकरी आली.
हां बरोबर.
मग डिपार्टमेंटच्या गाड्या आल्या अडवायला की बकरी माघारी फिरव, पण आमच्या देवाने रस्ता काढला म्हणून आम्ही माघारी फिरलो नाहीच.
हां बरोबर.
ते आमचं निश्चल कुराडे म्हणून निघालो पुढं.
नाही म्हणजे तुम्ही चालत आणल्या गावावरनं, पुण्यावरनं चालत आणल्या?
चालत चालत पुण्यावरून चालत आहे.
बापरे, मला वाटलं काय असं म्हणजे काय हे केलं का?
नाही नाही टेम्पो चालत झाली.
चालत चालत.
बघा भरपूर आहेत. मग याच्यामध्ये काही बकऱ्या देखील आहेत.
यात बकऱ्या शेळ्या आहेत ना,
हा शेल्या काय असतात म्हणजे असं मिक्स?
शेळ्या हे काय बकरी शेळ्या ज्या शेळ्या आपल्या त्याला शेळ्या जवळजवळ शंभर शेळी पाळलेली आपण.
हा
शंभर शेळी हजार बकरी म्हणजे अकराशे चित्र आहे आपल्यापाशी.
हा हा
आणि गाया त्यातल्या दहा गाया होत्या, पण त्यातल्या तीनच गुरं राहिली.
तीन गुरु राहिले.
गेल्या वर्षी एक गाय सुरती गाय केली, असं झालं.
हा हा बघितलं, आपल्या भाऊनी खूप उत्कृष्ट आणि सुंदर अशी माहिती दिली, आपण बघतच आहात. त्या एकत्र आहेत नक्की काय असतं ते?
काय ते म्हणजे सगळं एकत्र कळपात इकडे बकरी बसली ना उन्हामुळं ती वांगारती बकरी, त्याच्यामुळे उन्हामुळे ती एकात एक माना घालते.
हा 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 मग आता वाजले साडे अकरा आणि थोड्या वेळात आता ऊन देखील कडक होईल.
हां,
मग आता तुमचं कसं काय राहायला वगैरे?
आता ऊन कडक झालं की आम्ही बकरी चरायला आता हल्ली आता यंदा हल्ल्याच्या बरं आपला येळ गेला ना आता हेडिओ काढायचा, त्याच्यामुळे बकरी दहा वाजता झाली आमची.
हा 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 हा
बरं आपला हेडिओ काढायच्यामुळं अकरा वाजले आपण.
बरोबर बरोबर, काही प्रॉब्लेम नाही ना?
नाही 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 काही नाही.
हा हा ते चला चला.
आमच्या वीस एक गाय असते आतापर्यंत पन्नास साठ गाय असती. तर गाय काय आपल्या शेताने गेल्या गाया, त्या गायामुळं बकऱ्यामुळं गाया काही या खरटाने बांधाने चालून गाया तकलीफ झाल्या.
हां बरोबर बरोबर.
गेल्या वर्षी जवळजवळ आमच्या चार पाच गाया मेल्या.
आणि हे
ते वासरू आहे आमची आता यंदा कालवड झालेली.
हा हा चला आता आपण धनगरी जीवन अनुभवतो आणि भाऊंनी सांगितलं की एक्सप्रेस हायवेवरनं ज्या म्हणजे मेंढ्यांचा कलप जो आहे तो त्यांनी आणला होता की आम्हाला आमच्या शिंगरोबा देवाचा आशीर्वाद आहे.
मुंबई रोड आहे,
आपल्याला शिंगरोबा देव सर्वांना परिचित आहेत. आपण ज्यावेळी एकविरेला जातो किंवा पुण्यामध्ये कुठल्याही कामासाठी जातो, आपण शिंगरोबा देवाजवळ गाडी थांबून तिथे जी काही दक्षिणा वगैरे तिथे टाकून पा पाया वगैरे पडून नारळाचा फल वगैरे देऊन आपण पुढे जातो, हे तुम्हाला सर्वांना माहिती आहे.
तिथं नारळाचं फळ देतात.
जरी कोणी एस टीमध्ये जरी असला तरी तिथून एक रुपया तरी फेकतो तिकडेच. तर ते शिंगरोबा देव ते धनगर होते हे सर्वांना माहिती आहे. त्यांचा मुंबई पुणे एक्सप्रेसवे बनवण्यासाठी फार मोठा फार मोठं योगदान होते. परंतु त्यांचा पुढचा इतिहास जो आहे तो आपण शिंगरोबा देवाजवळ गेलो ना की नक्कीच सांगतो. ताई, काय बनवता तुम्ही?
बाजरीची भाकरी.
बाजरीची भाकरी.
हा,
हा.
काय काय नाही.
बाजरीची भाकर आता थापायची कशी?
तर मित्रांनो, मी धनगरी जीवन अनुभवलेलं आहे. कसं आहे मला बरेच ना. तेव्हा हा व्हिडिओ कसा वाटला मला एकदा कमेंट एकदा नक्कीच कळवा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. मिळूया एका नव्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत एलकोट एलकोट, जय मल्हार.